सन 1665. सन 1665 म्हटलं की आठवतो पुरंदरचा तह, ज्या तहामध्ये छत्रपती शिवरायांनी स्वराज्यातील 23 किल्ले मोगलांच्या ताब्यात दिले आणि त्याचबरोबर सागरगडसुद्धा मोगलांच्या ताब्यात गेला. परंतु या किल्ल्यांचा आनंद मोगलांना फारसा घेता आला नाही, कारण 1670 ते 72च्या दरम्यान शिवरायांनी संपूर्ण किल्ले पुन्हा एकदा स्वराज्यात आणले आणि त्याचबरोबर सागरगडसुद्धा पुन्हा एकदा स्वराज्यात आला. तर स्वागत आहे तुमचं स्वराज्यातील आणखी एका नव्या किल्ल्यावर, ज्याचं नाव आहे सागरगड. शिवरायांच्या पदस्पर्शांनी पावन झालेल्या या गडाचे जुने नाव म्हणजे खेडदुर्ग. आणि खेडदुर्गाचे बांधकाम नेमके केव्हा आणि कोणी केले याबद्दल फारसी माहिती नाही. परंतु 1660मध्ये शिवरायांनी आदिलशाकडून हा गड जिंकून स्वराज्यात आणला आणि त्यानंतर या खेडदुर्गाचे नाव बदलून छत्रपतींनी याचे नाव सागरगड असे ठेवले, कारण या गडाचे मुख्य कार्य म्हणजे अलिबाग येथील समुद्र किनारपट्टीवर लक्ष ठेवणे. हा किल्ला रायगड जिल्ह्यातील अलिबाग येथील खंडाळे गावात स्थित आहे. या किल्ल्याकडे येत असताना मुंबईहून जेव्हा आपण अलिबागकडे येतो तेव्हा कार्लेखिंडी ओलांडली की अलिबागच्या 4 किलोमीटर अगोदर खंडाळे गाव लागते आणि त्या गावातून जाणारी वाट एका डोंगराच्या पायथ्याशी घेऊन जाते, ज्या पायथ्यापासूनच आपल्याला गडाचा रस्ता दिसून पडतो. तसं म्हटलं तर गडाकडे जाण्यासाठी दुसरी वाटसुद्धा आहे, जी कार्लेखिंडीच्याच अगोदर पोयनाडहून जाणाऱ्या गावातून जाते. परंतु मागे जेव्हा आम्ही त्या वाटेने गडाकडे निघालो तेव्हा सुरुवातीची जंगलातून जाणारी गडाची वाट दिसून पडली. परंतु त्यानंतर जसं जसं आम्ही जंगलाच्या आतमध्ये गेलो तसं पावसामुळे ती वाट नाहीशी झाली आणि त्यानंतर जेव्हा आम्ही परत आलो तेव्हा गावातील व्यक्तींनी आम्हाला खंडाळे गावातून जाणारी गडाची वाट योग्य आहे असं मार्गदर्शन दिलं. तसं म्हटलं तर या दोन्ही वाटा गडाच्या महादरवाजाकडेच घेऊन जातात. जेव्हा आपण डोंगराच्या पायथ्याशी येतो तेव्हा समोर आपल्याला 2 टप्प्यात पडणारा धोंदाने धबधबा दिसून पडतो आणि या धबधब्याकडून जाणारी वाट मुख्य गडाकडे घेऊन जाते. या वाटेने जर तुम्ही गडाकडे गेलात तर अवघ्या 1 ते 1.5 तासाच्या अंतरानंतर गडाकडे पोचाल. परंतु या वाटेबद्दल आम्हाला शेवटी माहिती पडली, त्यामुळे या वाटेने न जाता आम्ही डोंगराच्याच पायथ्याशी असलेल्या डावीकडच्या वाटेने, जी किमान 4 ते 5 किलोमीटरच्या अंतराची होती, त्या वाटेने गडाकडे जाण्यासाठी निघालो. परंतु ही चूक तुम्ही करू नका. तुम्ही धोंदाने धबधब्याकडे जाणाऱ्या वाटेकडूनच गडाकडे जा, जेणेकरून तुमचा वेळसुद्धा वाचेल.
आता प्रॉब्लेम असं झालं आहे की पाणी आमच्याजवळ आहे नाही, त्यामुळे दादा मागेच थांबला आहे आणि पुढे मला पाणी घेऊन त्याच्याकडे जायचं आहे परत आणि त्यानंतर आपण गडाकडे निघू.
रस्ता सोपा असो की कठीण असो, पाण्याच्या बॉटलसोबत ठेवा, कारण आमच्यापाशी पाणी नव्हतं. तर दादानंतर दगडातून येणारं पाणी पिलं आणि मी इकडे गेलो होतो घरापाशी पाणी आणण्यासाठी.
तर आम्ही ज्या वाटेने गडाकडे येण्यासाठी निघालो होतो त्या वाटेने अवघ्या 1 ते 1.5 तासाच्या अंतरानंतर आम्ही सागरमाची या गावात पोचलो आणि गावातील या विहिरीपासून डावीकडच्या दिशेने जाणारी वाट थेट गडाकडे जाते, तर उजवीकडची वाट धोंदाणे धबधब्याकडून गडाकडे येते. सागरमाची या गावातून जेव्हा आपण गडाकडे जाण्यासाठी निघतो तेव्हा गावातील या घराला वेढा घालून उजवीकडच्या दिशेने गडाची वाट जाते आणि या वाटेने निसर्गाचा अनुभव घेत अर्धा ते पाऊण तासाच्या अंतरानंतर समोर आपल्याला भव्य असा सागरगड दिसून पडतो आणि त्याचे वानरटोकसुद्धा आपल्या नजरेस पडते. इथून थोडं पुढे गेल्यानंतर सागरगडाचा महादरवाजा दिसून पडतो, परंतु महादरवाजाच्याच अगोदर समोर दिसणारी अंबा नदी आपल्या डोळ्यांना भारावते आणि त्या नदीची वाट जणू एका रेसिंग ट्रेकसारखीच दिसून पडते. त्याचबरोबर अंबा नदीच्या समोर दिसणारे पेनगावसुद्धा आपल्याला इथून बघता येते. हे दृश्य बघितले की समोर दिसणारे दृश्य थोडे मनाला दुखवते, कारण महादरवाजाची अवस्था पूर्णतः ढासळलेली आहे आणि त्यामुळे इथल्या सुरुवातीच्या काही पायऱ्यासुद्धा दिसून पडत नाही. मात्र महादरवाजा ओलांडला की काही दगडी पायऱ्यांचे अवशेष दिसून पडतात आणि या दगडी पायऱ्यांच्या मार्गाने जेव्हा आपण पुढे जातो तेव्हा दोन्ही बाजूंनी घनदाट असे जंगल बघायला मिळते आणि हे जंगल इतके दाट आहे की पलीकडे बघणे सुद्धा थोडं अवघड जाते. अवघ्या 5 मिनिटाच्या अंतरानंतर जेव्हा आपण हे जंगल ओलांडतो तेव्हा उजवीकडची वाट किल्ल्याच्या बालेकिल्ल्याकडे घेऊन जाते आणि बालेकिल्ल्याकडे जात असताना भक्कम असा किल्ल्याचा बुरुज दिसून पडतो. या बुरुजाच्याच डावीकडची वाट गडाच्या बालेकिल्ल्याकडे घेऊन जाते. या वाटेने जात असताना सुरुवातीला आपल्याला काही अवशेष दिसून पडतात आणि या अवशेषांच्याच डावीकडच्या दिशेने म्हणजेच परतीच्या दिशेने जर आपण आलो तर आणखी एका बुरुजावर येतो, ज्या बुरुजावरून गडाचे ड्रेन टनल आपल्याला दिसून पडतात, ज्याचे काम म्हणजे पावसाळ्यात जर गडावर पाणी जमा झाले तर ते या होलमार्फत गडावरून खाली पडण्यात येत होते, जेणेकरून गडावर पाणी साचत नसे. हे बघितल्यानंतर आपण ज्या दिशेने बुरुजाकडे आलो त्याच दिशेने परत जावे लागते आणि परत जात असताना आणखी काही अवशेष दिसून पडतात आणि कदाचित हे अवशेष वाड्यांचे सुद्धा असू शकते. हे अवशेष बघितले की पुढे गेल्यानंतर आपल्याला डावीकडच्या बाजूने एक बोर्ड दिसून पडते. त्या बोर्डाच्या दिशेने जेव्हा आपण जातो तेव्हा तिथे चुन्याचा घाणा दिसून पडतो आणि एक दगडाचे चक्रसुद्धा दिसून पडते. आता या चुन्याच्या घाण्याचा उपयोग म्हणजे गड बांधण्यासाठी होत होता. हे बघितल्यानंतर आपण निघालो बालेकिल्ल्याच्या दरवाजाकडे. आता बालेकिल्ल्याचा दरवाजासुद्धा ढासळलेल्या अवस्थेत आहे, परंतु इथे आपल्याला दरवाजाची खुटी लावण्याची जागा मात्र दिसून पडते आणि दोन्ही बाजूंना ढासळलेले दगडसुद्धा दिसून पडतात. हा दरवाजा बघितला की डावीकडच्या दिशेने दरवाजाला सुरक्षित करणारा बुरुज आहे, ज्या बुरुजावर जाण्यासाठी पायऱ्यासुद्धा इथे दिसतात आणि बुरुजावर एक तोफसुद्धा ठेवली आहे. तसंच दरवाजातून समोर गेल्यानंतर आपल्याला काही अवशेषसुद्धा दिसतात. तसंच दरवाजाच्याच उजवीकडच्या दिशेने आहे मुख्य गडाचा बालेकिल्ला. जेव्हा आपण पुढे जातो तेव्हा आपल्याला इथे गोलाकारचे अवशेष दिसतात आणि म्हटलं जाते की जेव्हा हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला तेव्हा इथे त्यांनी फाउंटेन बांधला होता आणि या किल्ल्याला विश्रामगृह म्हणून याचा वापर केला होता. इथून जेव्हा आपण पुढे जातो तेव्हा आपल्याला होते छत्रपती शिवरायांचे दर्शन. छत्रपती शिवरायांचे दर्शन घेऊन आजूबाजूला जेव्हा आपली नजर फिरते तेव्हा चौफेर दिसणाऱ्या या भिंतींवरून असं लक्षात येते की ही जागा त्या काळातील राजदरबार किंवा भव्य असा हॉल असण्याची शक्यता असू शकते. छत्रपती शिवरायांचे दर्शन घेऊन वरच्या बाजूला सुद्धा आणखी एक शिवरायांची प्रतिमा आहे. तसंच इथे दोन तोफा सुद्धा ठेवलेल्या आहे. छत्रपती शिवरायांना नमन करून जेव्हा आपण या जागेच्या बाहेर पडतो तेव्हा आपल्याला गडावरील सगळ्यात मोठे पठार दिसून पडते आणि या पठाराच्याच उजवीकडच्या बाजूला रिव्हर्स वॉटरफॉल आहे. तर समोर जर आपण बघितलं तर एक कोठाराची वास्तू आहे आणि डावीकडच्या बाजूला गडावरील सगळ्यात मोठे तळे आहे. तर सगळ्यात आधी आपण निघालो वेताळदेवाच्या दर्शनासाठी आणि वेताळदेवाचे मंदिर कोठाराच्या वास्तूच्याच समोरासमोर आहे. वेताळदेवाचे दर्शन घेतल्यानंतर आपण वळलो आपल्या वास्तूकडे आणि ही वास्तू बघून असं वाटते की ही वास्तू त्या काळातील धान्य कोठार किंवा दारू कोठार असू शकते. तसं याबद्दल असं सुद्धा म्हटलं जाते की ही वास्तू त्या काळातील सैन्यांचे क्वार्टर म्हणून सुद्धा असण्याची शक्यता आहे. ही वास्तू बघितली की त्याच्याच मागच्या बाजूला आपल्याला एक छोटे पाण्याचे टाके दिसून पडते. ही पाण्याची टाकी बघितली की वरच्या बाजूला गेल्यानंतर आपल्याला आणखी एक अवशेष दिसून पडते, ज्याला दीपमाळ असं म्हटलं जाते. आता या दीपमाळच्या बाजूस उभे राहून आपल्याला गडाचे वानरटोक सुद्धा दिसून पडते. तसंच जर आपण खालच्या बाजूला बघितलं तर तिथे गडाची तुटलेली तटबंदी सुद्धा लक्षात येते. जेव्हा आपण या तुटलेल्या तटबंदीकडे पायऱ्यांच्या मार्फत खाली जातो तेव्हा आणखी काही अवशेष दिसून पडतात आणि त्याचबरोबर इथे एक छोटीशी पाण्याची टाकी सुद्धा दिसून पडते.
हे बघितल्यानंतर आपण वळलो गडाच्या वानर टोकाकडे जाण्यासाठी. आता गडाचे वानर टोक म्हणजे रायगडावर जसे टकमक टोक तसेच सागरगडाचे वानर टोक, कारण गडावरील एखाद्याला शिक्षा द्यायची असेल तर या टोकावरून त्याला खाली ढकलून देण्यात येत होते, त्यामुळे त्याचा दुर्दैव मृत्यू व्हायचा. वानर टोक बघितल्यानंतर आपण वळलो गडाच्या सगळ्यात मोठ्या तळ्याकडे जाण्यासाठी. आता बऱ्याचशा गडावर आपल्याला मोठमोठी पाण्याची टाकी दिसून पडतात, परंतु सागरगडावर आपल्याला मोठे असे पाण्याचे तळे दिसून पडते, ज्यावरून असं लक्षात येते की गडावर पाण्याची कमतरता होऊ नये त्यासाठी हे तळे बांधण्यात आले असावे. या तळ्याच्या बाजूला जर आपण बघितलं तर आपल्याला झेंडा बुरुज सुद्धा दिसून पडतो. तसंच पाण्याच्या टाकीचे उदाहरण स्पष्ट होते ते म्हणजे पठाराच्या डावीकडच्या दिशेने जात असताना, कारण डावीकडच्या दिशेने जेव्हा आपण मंदिराकडे जातो तेव्हा आपल्याला इथे एक कुंड दिसून पडते, ज्याला गोमुखी कुंड असं म्हणतात. आता हे गोमुखी कुंड पूर्णतः जमिनीच्या आतमध्ये होतं, परंतु दुर्गरक्षक संस्था यांनी येथे काम करून हे कुंड आपल्या समोर आणले, त्यासाठी मी मनापासून त्यांचे आभार मानतो. आता हे गोमुखी कुंड पूर्णतः जमिनीच्या आतून येणाऱ्या पाण्याच्या झऱ्यावर बांधण्यात आले आहे, जेणेकरून इथले पाणी पिण्यायोग्य आहे. हे कुंड जर आपण व्यवस्थित बघितले तर आपल्या असं लक्षात येते की जर कुंडातले पाणी ओव्हरफ्लो झाले तर ते समोरच्या बाजूने असलेल्या होलमार्फत गडाच्या खाली उतरते. तसेच या कुंडाच्या समोर गेल्यावर आपल्याला गडेश्वराचे मंदिर लागते. आता गडेश्वराचे मंदिर म्हणजे गडावरील महादेवाचे मंदिर. या मंदिराच्या आतमध्ये सगळ्यात आधी आपल्याला बाप्पाचे दर्शन होते आणि शिवलिंगच्याच मागच्या बाजूने आपल्याला खेरजाई देवीचे दर्शन होते. महादेवाचे दर्शन घेऊन जेव्हा आम्ही मंदिराच्या बाहेर पडलो तेव्हा आम्हाला दुर्गसेवेचे अध्यक्ष हे काका भेटले आणि या काकांनी आम्हाला गडाची बरीचशी माहितीसुद्धा दिली. तसंच या काकांनी आम्हाला सांगितलं की सुरुवातीला जी आपण तटबंदी बघितली ती पूर्णतः जंगलामध्ये लुप्त होती आणि ती साफ करून त्यांनी आपल्या डोळ्यांसमोर आणली. तसंच गडावरील बरेचसे भाग म्हणजेच गोमुखी कुंड, व्याघ्रे कुंड, पाण्याच्या टाक्या आणि इतर गडाचा भागसुद्धा यांनी साफ करून आपल्या समोर आणला आणि गोमुखी कुंड तर पूर्णतः बुजलेले होते. तसंच या काकांच्या सांगण्यानुसार महादेवाच्याच मंदिराच्या थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला व्याघ्रे कुंड दिसून पडते आणि व्याघ्रे कुंडाच्या थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला गडाची खिडकी दिसून पडते. त्याचबरोबर काकांनी आम्हाला हे सुद्धा सांगितले की गडाचा अजून बराचसा भाग जंगलामध्ये लुप्त आहे आणि त्यावर यांचे काम करणे अजूनसुद्धा सुरूच आहे. तर हा लपलेला भाग आपल्या समोर आणण्यासाठी या काकांचं मी खरंच मनापासून आभार मानतो.
म्हटलं तर या किल्ल्याचा इतिहास तर सागरगड हा बहमानी सुलतानाच्या काळात बांधण्यात आला असावा असा अनुमान आहे. 1660मध्ये शिवरायांनी हा किल्ला आदिलशहाकडून जिंकला होता आणि त्यानंतर 1665मध्ये झालेल्या पुरंदरच्या तहात 23 किल्ल्यांमध्ये सागरगडाचा सुद्धा समावेश होता. परंतु जेव्हा महाराजांची आग्र्याहून सुटका झाली त्यानंतर दिलेले 23 किल्ले पुन्हा परत घेण्यास महाराजांनी सुरुवात केली आणि 1670 ते 72च्या दरम्यान सागरगड पुन्हा एकदा स्वराज्यात आला. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सागरगड हा छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत होता. पण घात घालून मुकर्रब खानाने छत्रपती संभाजी महाराजांना कैद केले आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर या किल्ल्याचा ताबा सिद्धीने घेतला. पण त्यानंतर कान्होजी आंग्रे, कुलाब्याचे भिवाजी गुजर, आरमाराचे प्रमुख धनोजी सिद्धोजी यांनी 1698 साली हा किल्ला सिद्धीकडून पुन्हा एकदा परत घेतला. आणि त्यानंतर बाळाजी विश्वनाथ पेशवे यांनी शाहू महाराज व कान्होजी आंग्रे यांच्यात समेट घडवून आणला. त्यावेळी कान्होजी आंग्रे यांच्या ताब्यात 16 किल्ले देण्यात आले, त्यात सागरगडाचा सुद्धा समावेश होता. आणि पुढे कान्होजी आंग्रेच्या मृत्यूनंतर सागरगडाचा ताबा यसाजीकडे गेला. पण त्यानंतर मानाजी आंग्रे व यसाजी आंग्रे यांच्यात भांडण सुरू झाले आणि त्या भांडणात पोर्तुगीजांनी मानाजींची बाजू घेतली. मानाजींनी यसाजीचा पराभव करून सागरगडावरून त्यांचा कडेलोट केला आणि पुढे 1738मध्ये संभाजी आंग्रेंनी सागरगड मानाजींकडून जिंकून घेतला आणि यसाजी आंग्रेंचा मुलगा जयसिंग आंग्रे याने मानाजी आंग्रेंचाही सागरगडावरून कडेलोट केला. पुढे म्हणजेच 1818मध्ये इतर किल्ल्यांसारखाच सागरगडसुद्धा इंग्रजांच्या ताब्यात गेला. तर असा होता या किल्ल्याचा इतिहास. तर आता हा ब्लॉग इथेच संपूया आणि भेटूया स्वराज्यातील आणखी एका नवीन किल्ल्यावर. जय भवानी, जय शिवाजी.